पहिल्या वर्षीची जिथं जिथं बाग आहे, अशा पद्धतीचे जिथं बाग आहेत तर तिथं काय काम करायचं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. का तर कसं होतंय, इथं आता काड्यांची संख्या आता एक दोन तीन चार पाच आणि सहा डोळे मिळायला लागल्यात आणि इथं पाठीमाग आहे. जर हे जर डोळे घेतले तर काय होतंय, इथं गर्दी होत्या. मग आता हा काय झाला, इथून इथंपर्यंतचा गॅप आहे आणि हा काय झालाय, इथून इथंपर्यंतचा गॅप आहे. तर इथं काय करायचं, ही जी शेवटची आपला काडी आहे तर ह्या काडीचं काय करायचं, ही काय होतंय, आपला शेंडा फास्ट फुटत असतोय. मग ज्यावेळेला आपला हे शेंडा फास्ट फुटतोय त्यावेळेला इथनं एक दोन तीन आणि चार पानावर इथं शेंडा मारायचा. हा, आणि काडी लगेच बांधायची नाही. काडी लगेच बांधली की इथं काय होतंय, फुटत्या. मग काय करायचं, ही जरा उगाच वाढून द्यायची, साधारण मजबूत इथं देठात आणायचं आणि इथं बांधून घ्यायची. आणि हे जी काय करायची, काडी सरळ करायची म्हणजे. आणि ह्याचं जे आहे आपण सबकेन मारणार आहे जे पाच सहा पानावर, तर हे सबकेन मारायचं. आणि हे जे काय करायची, इथनं जी चार डोळं आपण वाढवणार आहे आणि ह्याचं चार जे डोळं वाढवणार आहे इथल्या ह्या काडीचं, तर ही काय करायची, काडी सरळ करायची. आणि इथं आपल्याला ह्या वर्षी काय होत्यात, इथं चार आणि इथं चार आठ काड्या तयार होत्यात. आणि आठ काड्या ह्या सुपर काढायच्या, म्हणजे सरळ बारा पंधरा पानावर शेंडा मारायचा आणि याचा सबकेन करून अशा पद्धतीनं आपल्या द्राक्ष बागेला असं एका बाजूला जर इथं चार जर केल्या, एच असला तर चारी चौक सोळा काड्या आपल्याला तयार होत्यात. आणि जिथं जिथं हा प्रॉब्लेम आहे, पहिल्या वर्षीच्या बागेत जिथं प्रॉब्लेम येतात किंवा जिथं अशा बागा आहेत तिथं अशा पद्धतीने तयार करा आणि आपल्या बागेचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.